Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्याच्या खामखेडा गावातील प्रत्येक कुटुंबाचे स्वतःचे पक्के घर असावे ही ग्रामपंचायतची आणि माझी व्यक्तिगत जबाबदारी आहे, अशा शब्दात खामखेडा गावचे सरपंच वैभव पवार यांनी ग्रामस्थांना प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत पुढाकार घेण्याचे आवाहन केले आहे. सरपंच वैभव पवार यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील घरकुलासाठी आता कोणत्याही मध्यस्थीशिवाय थेट मोबाईलवरून सेल्फ सर्वे करून नाव नोंदविता येणार आहे. या सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपल्या कुटुंबासाठी हक्काचं घर मिळवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन करत त्यांनी नागरिकांसाठी एक मार्गदर्शन व्हिडिओ देखील प्रसिद्ध केला आहे. या व्हिडिओद्वारे सेल्फ सर्वे कसा करायचा याची सविस्तर माहिती त्यांनी या व्हिडिओमध्ये दिली आहे. गावातील प्रत्येक नागरिकांनी या आवाहनाला प्रतिसाद देत मोबाईलवरून नाव नोंदणी सुरू केली असून ही योजना गरजू, गोरगरीब आणि घर नसलेल्या कुटुंबासाठी आशेचा किरण ठरत आहे. घरकुलासाठी संधी, सेल्फ सर्वे आता मोबाईलवरून करा या घोषवाक्याद्वारे ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला असून नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच वैभव पवार यांनी पुन्हा एकदा केले आहे. लोकनियुक्त सरपंच वैभव पवार यांनी सरपंच पदाची सूत्रे हाती घेतल्यापासून आतापर्यंत गावात अनेक विकास कामे झाली आहेत. गोरगरीब जनता शासनाच्या योजनांपासून वंचित राहू नये यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या या अनोख्या उपक्रमामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, देवळा.
नमस्कार, मी वैभव लताबाई धर्मा पवार, प्रथम लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत खामखेडा, तालुका देवळा. माझ्या खामखेडा पुण्यनगरीतील सर्व ग्रामस्थांना ग्रामपंचायतीच्या वतीनं नम्र निवेदन करतो की प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत ज्या नागरिकांना अद्यापपर्यंत घरकुलाचा लाभ मिळालेला नाहीये, ज्यांची सद्यस्थितीत घराची स्थिती ही मोडकी आणि कच्च्या स्थितीत आहे, अशा नागरिकांना ग्रामपंचायतीच्या वतीनं सूचित करतो की शासनानं आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत नवीन सर्वे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी एक नवा पर्याय उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये सेल्फ सर्वे आपल्याला करायचा आहे. ज्यांना घरकुलाचा लाभ पाहिजे आहे त्यांनी स्वतः आपल्या मोबाईलमधून सेल्फ सर्वे करायचा आहे. तो सेल्फ सर्वे कसा करायचा आहे मी त्याची माहिती तुम्हाला पुढील प्रमाणे देतो. प्रथमतः आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये प्ले स्टोअर वरती जाऊन आवास ॲप हे पहिलं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर दुसरं app Aadhaar face RD service app, हे दोन ॲप आपल्याला त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. यामध्ये माहिती भरताना नावाने घरकुलाचा लाभ पाहिजे आहे, त्याचं स्वतःचं आधार अपडेट असणं गरजेचं आहे. जॉब कार्ड हे अनिवार्य आहे. जॉब कार्ड जर नसेल तर त्याची नोंदणी ग्रामपंचायत कार्यालयात येऊन करून घ्यायची आहे. तसंच बँक खातं हे देखील अपडेट असणं गरजेचं आहे. त्याची मुदत आपल्याला 15 मे पर्यंत शासनाने दिलेली आहे. तरी त्वरित ज्या नागरिकांना घरकुलाचा लाभ पाहिजे आहे त्यांनी तात्काळ सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे, अशी नम्र विनंती. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.